आष्टी येथील वार्ड क्रमांक एक व तीन मध्ये नागरिक वीस वर्षांपासून वास्तव्य करीत आहेत. मात्र ही घरे बेकायदेशीर असल्याचा आदेश न्यायालयाने काढल्याने या विरोधात नागरिकांनी आष्टी येथील आंबेडकर चौकात चक्का जाम आंदोलन केले. यामुळे आष्टी येथे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घर पाडण्याचे आदेश आल्यानंतर चाळीस घरे वाचविण्यासाठी हा चक्का जाम सुरू करण्यात आला. तब्बल एक तास तीनही मुख्य मार्गावरील वाहतूक ठप्प पडली होती. आष्टीचे पोलीस निरीक्षक रजनीश निर्मल यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून वाहतूक सुरळीत केली. त्यानंतर चामोर्शी येथील नायब तहसीलदार कामडी आष्टी येथे दाखल झाले. त्यांनी नागरिकांशी चर्चा केली. नागरिकांनी आपले निवेदन सादर केले. कामडी यांनी प्रत्यक्ष वार्ड क्रमांक एक मध्ये जाऊन पाहणी केली. उपविभागीय अधिकारी नितीन सदगीर हे सुद्धा आष्टी येथे दाखल झाले. महसूल मंडळ अधिकारी कार्यालयात जाऊन दस्तऐवजांची पाहणी केली व न्यायालयात क सीट दाखल करण्याचे आदेश दिले. आंदोलनामध्ये सरपंच वर्षा देशमुख, राकेश बेलसरे, जिल्हा परिषद सदस्य रुपालीताई पंदिलवार, संजय पंदिलवार, कपिल पाल, सत्यशील डोरलीकर यांच्यासह शेकडो नागरिक सहभागी झाले होते.
दोन हजार तीनपासून एकशे एकवीसचा वाद सुरू असताना बळवंत गौरकर यांनी लखमापुरीच्या जागेवर आपल्या मनमर्जीने अधिकाऱ्यांना हातात घेऊन एकाच दिवसामध्ये ऑर्डर काढून जिल्हाधिकाऱ्याच्या एकाच दिवसात फेरफार करून ज्या लखमापुरीच्या जागेवर ज्या लोकांनी आपले जागे घेऊन फेरफार करून आपले नावे चढवली होती, त्याने एकाच दिवसात आदेश काढून एकाच दिवसात नावे पूर्ण बरखास्त करून आपले नावे चढवून लोकांवर केस करून कोर्टामध्ये केस टाकली आणि आपल्या नावे ते जमीन करून आता तो लोकांचे घरे पाडण्याचा ऑर्डर काढून कोर्टामधून लोकांवर अन्याय करून राहिलेला आहे.
<clears throat> Balwant Gaurkar फक्त बक्षीसपत्राच्या आधारावर <clears throat> आपला कब्जा दाखवत आहे, पण बक्षीसपत्र रद्द केल्याची नोंद शासनानं कुठंही त्याच्याबद्दल केली नाही आणि तो पुरावा आमच्यापाशी <clears throat> आहे आणि तो आम्ही <clears throat> शासनाला तो पुरावा सादर करतो आणि शासनानं तो पुरावा <clears throat> वाचून त्या पुराव्यावर दखल घेऊन गौरकर यांचा कोणताही मालकी हक्क नाही हे असं <clears throat> सिद्ध करून त्यांचं नाव खारिज करण्यात यावे.